नमस्कार, कशा आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आपण निघालो नाशिक. चला तर थोडंसं काम होतं, चला निघूया. भूक लागले, साई धाब्यावर थांबलो, थोडं जेवूया. तुम्ही जे डेली खाता
आणि चपाती.
आपण सरीके तर बोलूया.
मेरा जो मैं क्या वो छोटा
थोडी भूक लागली, थोडी जेवण करूया, नंतर निघूया नाशिक. ऑर्डर झाली, ऑर्डर दिली ना? कसं दही आहे, गाडा आहे का? पा मग ते फोडतो मी. मस्त भारी आहे, एक नंबर.
हा, मस्त आहे.
झूम करून दाखवतो, भारी आहे. त्याआधी प्रोफेशनली कधी मोरिंगा हे नव्हतं, पहिल्यांदाच पहिल्यांदाच नव्हतं. नाही असं कधी खात होतो आपण का शेवगा, म्हणजे तर ते जागृती झाली.
हा, नाही ना, इथं आहे, इथं भेट.
ते जेवण चांगलं होतं, जेवण वगैरे एक नंबर होतं. बढियापैकी शेवगाची भाजी आणि भाकर खाली. चला निघूया. ट्रॅफिकमध्ये फसलो होतो, एवढं ट्रॅफिक झालंय, इकडे काम सुरू आहे आणि खतरनाक एवढी ट्रॅफिक, एवढी ट्रॅफिक आहे का खतरनाक. आता तिकडून निघायला लागत. इकडे हेमंत भाऊकडे आलो, आता भेटूया हेमंत भाऊ.
हे का, नमस्कार.
आम्ही निघालोय गावाकडे.
आखरीला टच होतो.
चला तर सकाळी इथे जेवलो होतो, परत इथेच आलो. चला जेवूया. साई आहे ढाबा आणि तिकडे जेवायचं.